नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आज मी तुम्हाला वासुदेवाची भेट करून देतो.
संसार पंढरी विठ्ठला आम्ही वारकरी, धन्य धन्य पांडुरंगा सुखी ठेव सारी. हे गुरु रे ब्रह्म गुरु रे विष्णू गुरु गुरु रे महेश्वरा.
मंडळी, ऐकलं का? किती छान असे हे वासुदेव असतात. आपल्या भक्तिगीताने जे काही अभंग बोलतात आणि आपल्याला मंत्रमुग्ध करत असतात. अशी हे वासुदेव गावागावात दारोदारी जात असतात, समाज प्रबोधनचं काम करत असतात, कार्य करत असतात. आणि नक्कीच आपण जर बघितलं तर ह्या आधुनिक काळामध्ये जे आता वासुदेव हे जे येतात ते त्यांचं प्रमाण कमी झालेलं दिसते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत. माऊली, काय नाव आपलं?
नाव माझं तुकाराम रामचंद्र साळुंके.
अच्छा, कुठे राहता आपण?
गाव माझं वाखरी आहे, पंढरपूर वाखरी.
अच्छा, आता आपण हे इथे कुठे आलेल, म्हणजे ह्या ह्या परिसरामध्ये कुठे?
आता ह्या परिसरामध्ये वझरला यात्रेला आलो.
हां.
यात्रेला आल्याच्या नंतर हे 2 दिवस 3 दिवस तिथली यात्रा झाल्याच्या नंतर असे गावोगाव फेरी करतात. गल्लोगल्लीने फेरी बरे का सांगितलं, भजन कीर्तन करतात, भक्तीने दान दिलं त्या दानाचा उद्धार करून त्याचा परमार्थाचा आनंद पांडुरंग स्वीकार करून त्या भक्ती मार्गाला चालतात.
हे तुमच्या कोण कोण आहे घरामध्ये, कोण कोण आहे?
आता कुटुंब भरपूर मोठं आहे, पण ह्या वारीमध्ये आम्हाला स्वतः एक फेरी करावं लागते.
अच्छा, जर तुम्ही असे गावोगावी जाता फिरता, बरोबर की नाही, तुम्हाला जे नागरिक असतात, लोक असं दान करतात का
ज्याच्या भक्तीला दान येईन, त्यात कोणी पैसे दान देतं, कोणी पीठ दान देतं, कोणी ज्वारी धान्य बाजरी तांदूळ वगैरे काही जे भेटेल ते दान देतात.
भक्तिभावाने?
मग त्या दानाचा स्वीकार करावाच लागतो.
अच्छा, देतात ना, असं काही तुमची अशी हेळसांड वगैरे असं काही होत नाही ना?
दान दिलं त्यामध्ये समाधानी, नाही दिलं समाधानी. कोणी वाईट बोलत तर नाही आहे, पण वाईट बोललं तरी सहन करण्याची ताकद परमेश्वराच्या भक्तीने हे ठेवलेलीच आहे आणि ते ठेवावंच लागणार आहे.
अच्छा, जसं काळ बदलत चाललेला आहे, जसं तुमचं जे आहे वासू, तुम्ही दारोदारी फिरता, बरोबर नाही, त्याच्यात कुठेतरी थोडंसं प्रमाण आम्हाला कमी जाणवतं आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे?
हो हो. आता वासुदेवाचे काही काही पंथ लोकांनी काही धर्म बंद केले की काही संस्कृतीमध्ये लोक आत्ताच्या काळामध्ये काही आत्ताचे ही तरुण पिढी, काही मुलं एडवाकडं काही बोलणारे असते, काही गोरगरीब लोकांवरती अत्याचार बी करणारे असतात. मग कसं आहे माऊली, काही लोक काही घटना ज्याच्या त्याच्या गावाने होतात, काही ज्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने किती जरी घटना झाल्या आणि कोण काय बोललो तर आम्हासारख्या सेवक लोकांना तर ते सहन करावंच लागतं. का तर गुन्हा करणारा माणूस हा किती जरी मोठा असला ना, तर त्याच्यात समजून घेणारा माणूस आणि समोरचा माणूस वाईट जरी बोलला तर आपल्या आता सहन करायची हिंमत ठेवावं लागते.
जर महाराष्ट्राचं बघितलं तर आपल्या समाजामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे.
हो.
त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? ही जी गुन्हेगारी वाढली, त्याच्यानंतर तुम्ही बघताय दिवसा ढवळ्या लोकांवर अत्याचार होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, तरुणींवर अत्याचार होत आहेत, तर तुम्ही काय सांगाल, काय प्रबोधन कराल?
हो. प्रबोधन आमचं एक असतं, पांडुरंगाचं नामस्मरण करणं, भक्तीतले लोक अंतरातनं ओळखणं, काही कोणाला दान देणं किंवा कोणाला नाही दान देणं. पती पत्नीचा जोडा परमेश्वराने घडवले घडी हा घरी घडवलेलाच आहे. मग ते काय आहे की कोणाला वासुदेवांना किंवा अनेक पंथांना कोणाला चहा द्यायचा असेल किंवा कोणाला पाणी द्यायचं असेल, पण लोकांचं निरीक्षण करून त्याला चहा पाणी द्या, त्याच्याशी चर्चा निरीक्षण करूनच करा.
अच्छा.
असं नाही आहे की कोणी प्रबोधनातून लोक येतील किंवा तुम्हाला कोणी काही सांगतील किंवा घरात बसण्यासाठी कुठला आदेश देतील, पण जेणेकरून ज्या वेळेमध्ये तुमचे पती किंवा घरात कोणी प्रमुख लोक असेल त्यांच्या समोरच ही चर्चा करा. पांडुरंग हरी, नामदेव हरी, वासुदेव हरी.
धन्यवाद.
नारायण भक्तीचा हो आनंद, चंद्रभागे तीरी देवा विठ्ठला, देहाची पंढरी तिथं नांदे विठ्ठल पांडुरंग हरी. सकाळच्या पारी आला वासुदेव दारी, सीता सावित्रा दान करी, पांडुरंगाला वासुदेवाला दान करी. दान केले देवा असे सांगू नान, अंगी देव असा हो राबवून, आई बापाच्या नावानं दान केलं लेका लेकीन, असा उद्धार गाईला हो त्या वासुदेवान. कुणी नाही रे कोणाचं, शेवटी जाण एकल्याच, दान दिले धर्माला जावे, कुळी धर्माचा हो उद्धार व्हावे. जय जय राम कृष्ण हरी.